किचन मध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण वेगवेगळ्या कुकरची वरायटी बघतोय ज्याच्यामध्ये ऑटोमॅटिक म्हणजेच इलेक्ट्रिसिटीवर चालणारा कुकर आहे राईस कुकर आहे हा तसंच अशा प्रकारे फ्लिपलॉक वाले पण कुकर आहेत सर्व अँड कुक असे पण कुकर आहेत तर आपण त्यांची ना व्हरायटी बघूया प्राइस बघूया आणि वॉरंटी बघूया तर आपण हा कुकर बघतोय ना तर काका या कुकर बद्दल सांगा हा जोडा वेगळा आणि युनिक वाटतोय एक्झॅक्ट कसा आहे पॅरासोनिक राईस कुकर आहे हा विथ टाइमर आहे अच्छा आणि आतून एक कोटे एक भांडा आहे त्याच्यात हे आपण राईस फ्लो भाजी वगैरे बनवायला हे काम येते अच्छा प्युअर हे शुद्ध अल्युमिनियम ही भांडा हे जरा राखवा काढून त्याच्यामध्ये काय पाणी फक्त इकडे पाणी याच्यात टाकायचं अच्छा हे कॉ हिटिंग पेर आहे ओके आणि याच्या पाणी आणि मध्ये हे नंतर हे आपलं राईस अच्छा राईस कुकर फूक ऑटोमॅटिक राईस कुकर म्हणजे भातासोबत यात भाज्या व्हेजिटेबल पण आपण शिजवू शकतो म्हणजे जसं आपण इतर कुकर युज करतो तसाच आहे का हा ऑइल वगैरे टाकून फोडणी देतो त्याच प्रकारे हे बघा पण ह्याच्यामध्ये ना हे बघा जशी आपण जेवणाला फोडणी देतो ना त्याच प्रकारचा कुकर आहे हा आणि मग नंतर ह्याच्यात विथ टायमर आहे आणि ऍक्च्युअली ना हा स्ट्रोकांसाठी वगैरे म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे आहे चांगला तर का काय हे सांगा थोडी माहिती याच्यात आपण काय काय शिजवू शकतो हे बघा रोस्ट स्टीर फ्राय स्टीम बॉईल स्टीम सोटे आणि कूक आणि हे बंद केल्यानंतर पण हे आपलं आहे वॉर्म पण राहील ते गरम राता। गरम राहत आणि हे प्लेन राईस मसाला राईस बिर्याणी आणि हे काय खीर आणि हे खीर वगैरे पण बनवू शकतात आणि ए, भाजी भाज्या भाज्या सगळे ऑल इन वन तर हे कसं हँडल कसं करायचं ऑपरेट कसं करायचं थोडं हे लो ए मीडियम आणि हाय टेम्परेचर टेम्परेचर आहे ते ऑटोमॅटिक बंद होणार आहे हे ऑटोमॅटिकचाही आहे अच्छा म्हणजे झालं की आपण बंद होणार ते खाली टायमर सेट करायचं काय बघायची गरजच नाही म्हणजे फक्त टाइमर सेट करायचं आणि आता मॅन्युअल असेल त्याच्यामध्ये मॅन्युअल वगैरे मॅन्युअल गॅरंटी कार्ड सगळे काका आता समजा इथे कोण आलं हे घ्यायला तर त्याला डेमो दाखवाल ना तुम्ही व्यवस्थित कसं करायचं कसं नाही कारण सहजासहज या कोणाला म्हणजे माहीत नाहीये कुकर हा नाही तर कंपनीचा माणूस घरी पण जाणार येईल आणि दाखवेल कडून असेल तरी पण कंपनीचा माणूस घरी पण जाणार होम डिलिव्हरी अच्छा तर ह्याची काय प्राइस वगैरे वॉरंटी प्राइस आहे आपल्याला सिक्स थाउजंड सेवन हंड्रेड नाईन्टी फाय प्राइस नाईन फाईव्ह प्राइस आहे त्याच्यात जी जीवायची डिस्काउंट पॅनसॉनिक आहे अदर कंपनी पण आहे प्रेस्टिज आहे बजाज आहे भरपूर कंपनी राईस कुकरच्या साठी मग काका आता समजा हा कुकर आहे हा म्हणजे लोकांना कसं गॅसवर न करता इलेक्ट्रिसिटीवर इलेक्ट्रिसिटीवर म्हणजे जे, जे लोक समजा बाहेर कुठे चाललेले आहेत जिथे गॅसची सोय नाहीये तर त्यांच्यासाठी ना हा म्हणजे कुकर पण येते अच्छा एक दोन माणसासाठी ट्रॅव्हलिंग राईस कुकर पण पॅरासोनिकचे येते अच्छा पण ट्रॅव्हलिंगला कुठे पण बाहेर जाऊ शकतो जाऊ शकतो ओके ट्रॅव्हलिंगला म्हणजे आकार तसे अवेलेबल होऊन जाईल अवेलेबल आहे अरे बघा हा झाला पानासॉनिकचा राईस कुकर ओके okay. तर आपण नेक्स्ट कुकर बघतोय हा कुकर बद्दल थोडं हे कुकर नवीन आहे हे क्लिप वर कुकर आहे इस्टॉल कंपनीचा हे बघा एक क्लोज ई ओपन क्लोज ओपन ए ए प्रेसर एक कु ठेवलं तर आपलं होणार हे प्रेशर कुकर झाला अच्छा आणि हे काढून आणि हा एक लीड ग्लास स्टील लीड आहे त्याच्यात आपलं म्हणजे पॉई किंवा कडाई सर पण करू शकता कढाई म्हणून वापरता येईल ऑल इन वन म्हणजे प्रेशर कुकर पण प्लस कढाई पण कडाई पण आणि सर्विंग साठी सर्विंग साठी पण अच्छा ही ट्रायप्लाय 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 दाखवा हे बघा ट्रायप्लाय बनवलेलं असतो म्हणजे काय असतं आतमध्ये अल्युमिनियम असतो आणि वरची कोटिंग आहे ना ट्रायप्लाय आतून बारून दोन्ही साइड स्टील आणि मध्ये एक सीट अल्युमिनियम ची असते आपलं हिट कन्व्हर्ट आहे बरोबर आपला गॅस इंडक्शन डिशवॉशर ऑल इन वन सगळ्यांमध्ये युज करू शकतो आणि याच्यामध्ये काका तेल पण कमी लागतं तेल कमी लागतं आणि भाजी चिटकत भाजी चिटकत नाही जसे आपण रफ अँड टफ यूज करू शकतो करू शकता इझी टू क्लीन ट्राय प्लायचं आहे आणि ही भांडी आजकाल खूप भरपूर आपल्याला दोन साईज मध्ये कुकर आहे आणि दुसरं त्याच्या मला आपलं एक लिटर पासून आठ लिटर पर्यंत आपल्याला अवेलेबल आहे आठ लिटर सिलिकॉन गास्केट विथ आपला हे स्टीम रेड आपला हे वॉल स्टीम इंडिकेटर इंडिकेटर लि म्हणजे काय असतं ते स्टीम इंडिकेटर आपलं जेव्हा हे प्रेशर झालं ना हा तर सिटी सोबत हे वॉल्व वरती येणार आणि सिटी वाढली किंवा ऑटोमॅटिक खाली पडणार आपण प्रेशर वॉलना काय प्रॉब्लेम नाही म्हणजे तसं नाही भीती नाही प्रेसर इंडिकेटर म्हणून अच्छा ओके तर काका हा ट्रायप्लायचा जो दाखवला तुम्ही आधी त्याची काय प्राइस आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे इस्टॉल ब्रँड आहे इस्टॉल ब्रँड आहे आणि हे पण इस्टॉल ब्रँड आहे आणि हा प्रेस्टेजचा आहे अच्छा तू दाखव प्रेस्टेज प्रेस्टेज आहे ही पण ट्रायफ्लायची हंडी आहे त्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे ओके हे बघा ही पण ट्रायफ्लॉट वगैरे काय बनवायला करा एक तर इंडक्शन युज करू इंडक्शन डिश वॉशर ऑल इन वन आणि ह्याला पण हे किती लिटरचं आहे हे थ्री लिटर्स थ्री लिटर्स आणि हादा खुला किती लिटर थ्री लिटर्स ए पॉइन थ्री लिटर ए तीन थ्री लिटर्स आहे आणि ह्या ए प्रेस्टीज प्रेस्टीचा फायव्ह लिटर्स ट्रायपल सेव्हन वन नाईन झिरो आणि हा ए फोर झिरो एट झिरो आणि हा हां हांडी ट्रायपल थ्री सेवन फोर झिरो थ्री सेवन फोर ह्या हांडी प्लस कुकर आहे का अच्छा हांडी प्लस कुकर आणि हे फोर एट सेवन झिरो फायव्ह लिटर प्रेस्टिक पाच लिटरचा आहे पाच आहे अच्छा खोलून दाखवा जरा असा आहे हा पण ट्रायफ्लायचा ट्रायफ्लायचा हे डायरेक्ट पण आपण काय बनवलं केलं तर काय चिटकणार नाही मग काका ह्याच्यामध्ये डबे वगैरे असतात बघा वगैरे पाहिजे मग ते वेगळे वेगळे घ्यावे लागणार का वेगळे घ्यावे लागणार सोबत येत नाही अच्छा तर हे सगळे जे कुकर बघतोय ना आपण ट्रायफ्लाय आणि एक हा पण आहे प्रेस्टिकचा पण प्रेस्टिचार्ट फ्लिप ऑन आहे फ्लिप ऑन म्हणजे कसा दाखवा जरा असा केला की ओपन होतो एक एक ओपन. हाँ. ओपन. हाँ. एक एक हे बघा क्लोज क्लोजन ओपन ओपन आणि हे असं केला क्लोज मग हे म्हणजे ह्याचा धोका वगैरे असं नाही नागरिक लॉक लागला असं काय प्रॉब्लेम नाही हे असं नाही हे हँडलचं समोर नह हे लॉक येणार बरं कुठल्या पण साईडला हे आपण करू शकतं काय प्रॉब्लेम नाही हे वर्क केलं तरीच कुकर उघडणार नाही तर असेल तेव्हा नका शक्य तो बरोबर ना थोडा थंड झाला थोडा वेळा मला हे प्रेसर हे रिल्यू सिस्टम आहे हे असं खाली केलं आता हे काय आहे बोलको इसमें आपको देखो इसमें ये जो प्रेशर वॉल है हाँ। अगर समझो आपको लग, यहाँ पे लग रहा है कुकर को कि अगर समझो यहाँ पे आपका <coughs> प्रेशर ज्यादा आ रहा है तो ये पहले इंडिकेट करेगा और ज्यादा जो जितना मैक्सिमम स्टीम रहेगा वो यहां से ही रिलीज, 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 रिलीज हो जाएगा, जाएगा। वॉल पे लोड नहीं आएगा मतलब वो खुद ही रिलीज हो जाएगा वो खुद ही रिलीज हो जाएगा इतना प्रेशर जो ये ना जे हाथ मध्य स्टीम जमा तो इतना रिलीज हो रही कि कुकर उड़ेल फुटेल धोका नहीं है चिंतेचं कारण नाहीये काय तर काय का ह्याची प्राइस आणि कंपनी कुठली आहे सांगा ही प्रेस्टेज कंपनी आहे टू लिटर टू लिटर फोर झिरो फोर टू फाईव्ह झिरो फोर टू झिरो तर मग ह्याच्यामध्ये किती मिळतील आपल्याला साईज किती लिटरचे मिळतील दोन लिटर तीन लिटर पाच लिटर तीन साईज अवेलेबल पाच लिटर पर्यंत पाच लिटर ओके आणि हे जे बाकीचे कुकर दाखवले ह्याच्यामध्ये पण किती लिटरचे तरी मिळतील आपल्याला मॅक्झिमम मॅक्झिमम e आपल्याला दहा पर्यंत अवेलेबल आहे दहा लिटर पण अवेलेबल लिटरबल अच्छा म्हणजे जर समजा कोणाच्या घरी काही e e e कार्य आहे मध्ये आठ लिटर आणि हे रेग्युलर कुकर मध्ये स्टेनलेस स्टीलचा कुकर आपलं हे सँडविच बॉटम कुकर आपला दहा पर्यंत अवेलेबल आहे दहा लिटर बारा लिटर हर कंपनी बटरफ्लाय विनोद बर्गर प्रेस्टेज सगळ्या कंपनी कंपनीचा आपल्याकडे अवेलेबल आहे बरोबर तर आता नेक्स्ट कुकर बघतोय आपण काय ह्याच्याबद्दल थोडं सांगा हे बघा हे ट्रॅव्हलिंग कुकर आहे आपलं गावी आउट ऑफ कंट्री इंडिया मध्ये कुठे पण गेला ना तर आपलं हे ट्रॅव्हलिंगसाठी बेस्ट आहे माणसासाठी हे बेस्ट आहे किंवा बॅचलर्स कुकर पण म्हणू शकतो याला आपलं हे सगळे पोर्टेबल आहे हे काय हि या इलेक्ट्रॉनिक पण चालणार इलेक्ट्रॉनिक आहे हे हिटिंग हे इलेक्ट्रिक पिन मध्ये हे हिटिंग होणार आहे आणि हेच भांड्यामध्ये आपण जेवण बनवणार हे म्हणजे समजा ना एवाँगे। जे हॉस्टेल मध्ये मुलं वगैरे राहतात ना आई बाबांपासून लांब राहतात तर त्यांच्यासाठी बेस्ट बेस्ट आहे खिचडी झाली समजा आउट ऑफ कंट्री गेलं कॅनडा युएसए त्यांचं पॉइंट असतं एकशे दहा वॉट दोनशे वीस वॉट आपला एक रुपयाची कॉइन घेऊन त्याचा एरो करायचं एकशे दहा वॉर्ड वर आपल्या अमेरिकेला मध्ये चालू होणार आहे अच्छा असे ते दिलेलं आहे ओके म्हणजे आउट ऑफ पण आपला दुसरा ट्रॅव्हलला नेऊ शकतो हेड वगैरे घ्यायची गरज नाही डायरेक्ट आपला तिकडे पण आपण चालू थोडं ऑपरेट कसं करायचं दाखवा हे बघा हे ऑन ऑफ चा बटन आहे ऑन हिटिंगचा आणि हे जेवण बनवायचं परत हे सगळे फोल्डेबल आहे हे बघा पूर्ण ते थे व्यवस्थित ठेवू शकतो हे बघा मिनी कुकर आहे असा आणि बॅचलर्स लोकांसाठी तर बेस्टच आहे जे हॉस्टेलला वगैरे राहतात ना एकटे राहतात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी खास आहे ते हे बघा किंवा एक किंवा दोन माणसांचं समजा बनवायचंय का खिचडी झालं भात झालं त्याच्यात बनवू शकतो हे बघा पूर्ण फोल्ड झाली ती वायर म्हणजे बॅगेमध्ये एखाद्या कॉर्नरला आरामात ती राहू शकते डायरेक्ट असा आहे हे फोल्डिंग केलं आणि हे लीड ठेवलं अच्छा आणि हे फोल्डिंग हे पॅकिंग झाला आणि हे आपला त्यांचा एक पाऊस येते हे पाऊस मध्ये ठेवला याच्यामध्ये सगळे बदलता येईल बघा हे तेराशे एम एलच्या कॅपॅसिटी आहे हे नूडल्स वगैरे सगळे काय पण बनवतो ऑल इन व्हिडिओ सोप वगैरे काय पण आणि हे बॅग असतं अच्छा म्हणजे ती इजिली आपण बॅगेच्या आपल्या कॉर्नर मध्ये पण बसेल एवढं लहान आहे ते ओपन केलं हे बघा ही मशीन आहे ते प्लग आहे ई प्लग आहे ई प्लग मध्ये आपल्याला लावायचं तेराशे पन्नास एम एल चा नऊशे एम एल चा भांडा याच्यामध्ये तुम्ही काय पण बनवू शकतो ते तर याची मग काका प्राइस आणि वॉरंटी वगैरे काय याची वॉरंटी वन इयर वॉरंटी आहे आणि फोर ट्रिपल नाईन याची प्राइज आहे अच्छा गोवा कंपनीची आहे ब्रँडेड मग समजा एका वर्षामध्ये काही झालं तर तुम्ही आपला हे फ्री कॉइन आपल्याला रिप्लेसमेंट होणार रिप्लेसमेंट होणार ओके काळजी करायची गरज जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण तर घेऊ शकता चांगला ओके